बाळासाहेबजी नेवाळे साहेबांनी हे काम केलं आणि त्यांच्यावर गेले वर्ष दोन वर्षापूर्वी तालुक्याच्या आमदारांनी खोटे केसेस टाकली आणि त्यांना काही काळ तुरुंगात बसावं लागलं. ही भावना कुठल्या राजकीय कार्यकर्त्याला पटलेली नाही आणि कुणाला पटण्यासारखी पण नाही. आज त्यांनी काही दिवसापूर्वी भाजप पक्षाचा राजीनामा दिला. त्यांना दादांनी सांगितलं की मी तुम्हाला ही केस काढून टाकतो, पण आमदार साहेब तिच्यामध्ये काहीतरी खोड्या घालायचं काम करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. भाजप पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यामध्ये काम करतोय, काँग्रेस करतोय, शिवसेना करते, मनसे करतोय, परंतु कधी खुनशीचं राजकारण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कधी पाहायला भेटलं नाही. परंतु गेले पाच वर्षापासून ज्या कार्यकर्त्यांनी या आमदार साहेबांचं काम केलं नाही त्याचा तर कार्यक्रम केलाच, पण जे पक्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत होते, जे समाजासाठी झटत होते, त्या कार्यकर्त्यांचा पण कार्यक्रम करण्याचं काम आमदार साहेबांनी केलं. त्यांची भूमिका कशी असते माहितीये का? गळ्यात हात घालायचा आणि त्याचंच मुंडगुडे घालायचं. म्हणजे जोपर्यंत त्यांचं काम आहे तोपर्यंत कार्यकर्त्यांना जवळ धरायचं आणि कार्यकर्त्यांना जवळ धरत असताना ज्यावेळेस त्यांचं काम संपल त्यावेळेस तेच त्रास द्यायला पुढे सुरुवात करतात. अशी भूमिका या आमदार साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये केली. आमच्या सारखे कार्यकर्ते गेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून आदरणीय बापना साहेब असतील, आदरणीय बबनरावजी भेगडे साहेब असतील, काही काळामध्ये बाळासाहेब नेवाळे साहेब असतील, बापूसाहेब भेगडे असतील, यांच्याबरोबर काम करत असताना पक्ष कसा मोठा होईल, कसा वाढल याच्यासाठी आम्ही काम केलं. आणि ज्यावेळेस पक्षाला चांगले दिवस आले, ज्या दिवशी पक्षाचे मोठं वटवृक्ष झालं आणि तालुक्यामध्ये काम करण्याची संधी ज्यावेळेस आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आली त्यावेळेस आम्हालाच बाजूला करून काही लोकांनी टाकलं, त्याच्यामध्ये आमदार साहेबांचं नाव पहिलं घ्यावं लागलं. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. माझा मित्र आहे संतोष शिंदे, इथं आला असेल मला वाटतंय. त्यांची तक्रार करायला, त्यांच्या गावातल्या एका कार्यकर्त्याची तक्रार करायला ते आमदार साहेबांना पंचायत समितीमध्ये भेटायला आले. मला खालीच भेटले. मला म्हणले, आमच्या गावामध्ये विरोधी पक्षाने ज्यांनी काम केलं नाही त्यांना जवळ धरून हे आमदार साहेब आमचा कार्यक्रम करतात. अरे त्याला म्हणलं पंचवीस वर्ष झालं आपला आमदार झाला नाही, कशाला उगाच तक्रार करतो? ही भूमिका मांडणारे आम्ही कार्यकर्ते. परंतु मला आज वाटायला लागलं की मी अनेक भाषणामध्ये पण बोललो की आत्ता आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना कळायला लागलं की या बाबाला भाजपवाल्यांनी तिकीट का दिलं नाही ते.
गेले पाच वर्षापूर्वी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटलं राष्ट्रवादीला चांगले दिवस येतील, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना चांगले दिवस येतील. आम्हाला कुठलं काम करण्याची अपेक्षा नव्हती, पण खुनशीचं राजकारण जे केलं ते चुकीचं होतं. परंतु आज आम्हाला समजलं की त्यांनी केलेला निर्णय हा बरोबर होता. मी अनेक भाजपचे कार्यकर्ते माझे मित्र आहेत, त्यांना म्हणलं तुम्ही चुकी केली बरं का. म्हणलं चुकी कशी केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार उद्या का काळामध्ये होणार, भाजप संपणार इथं. अहो ते म्हणले आम्ही नाही तिकीट दिलं ते बरं झालं. म्हणलं कसं काय? म्हणलं तुम्हाला कळत. आणि ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा कळायला लागलं. मला सर्व पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, पुढच्या काळामध्ये त्या माणसाला जर त्या तालुक्याचं राजकारणाची जर घडी बसवायची असेल तर येणारा काळ अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्याला पाहायला भेटतंय, या माणसाने म्हणलेला विकास केलाय. मी काल परवापासून ऐकतोय, अनेक कार्यकर्ते येऊन सांगतात विकास असा केलाय की रात्रीचे यांना पाटे पाटे पैसे तीन तीन हजार रुपयाने वाटायला लागतात, एवढा मोठा विकास केलाय. हा पैसा आला कुठून हे सुद्धा आपण तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. कार्यकर्त्यांपर्यंत, ज्या मतदारांपर्यंत सांगितलं पाहिजे की बाबांनी हा पैसा आणलाय कुठून. ते भाषणामध्ये म्हणत होते, तुम्ही ऐकलं का नाही मला माहित नाही, पैसा येणार आहे म्हणले पाच पाच हजारांनी वाटणार आहे. ते कसं असतं माहितीये का, ते म्हणता एक डायलॉग आहे फिल्म मधला, मैं जो बोलता हूं वही करता हूं. यांचं बोलणं पण तसंच असतं आणि करणं पण तसंच असतं. जो बोलतो ना तोच करतो, हे ध्यानात ठेवा. सभेमध्ये बोलले होते, आपला उमेदवार जो आहे त्याच्या आता असे एक परिस्थिती की त्यांच्याकडं जी कंपनी आहे, ज्या व्यवसाय आहे, त्यांच्याकडे कुठले दोन नंबरचे पैसे नाहीयेत.
बोला ना. आली खुर्च्या आली खुर्च्या. हा
पण इथं वीस वीस टक्के खाल्यानंतर एवढे पैसे येणार आहे ना, ते नाही जमलं तर साड्यांमध्ये पैसे दिल्यात, आले असतील घरी साड्या, हे पण बघा.
हा हा
पुढच्या काळामध्ये जर आपल्याला तालुक्याची घडी बसवायची असेल, प्रत्येक पक्षाला पक्षाची घडी बसवायची असेल तर हा माणूस पडला पाहिजे, याची दक्षता सर्व कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे.
हा काय बोलताय? काय बोलताय? हा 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 हा
आज तुमची ताकद पणाला लावा. आमच्या माता बहिणींना बोलवलं जातंय की आज ते म्हणले पंधराशे रुपये बंद होणार आहे.
हा चालेल चालेल.
मी एका वस्तीवर गेलो होतो, त्यांना सांगितलं पंधराशे रुपये बंद होणार आहे. अरे बाबा पंधराशे बंद नाही होणार, पैसे वाढतील. पण म्हणतो हे आमदार नाही आले तर पंधराशे रुपये बंद होणार. हे काय यांचे पैसे आहेत का? शासनाचे पैसे आहेत. शासनाचे आपण शासन चालवतोय, आपल्या टॅक्समधून या माता बहिणीला पैसे भेटतात, हे तुम्ही आम्ही सांगितलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये ही दोन चार दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. भुलवा भूलभुलैया चालू आहे. परत त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे जे लोक येतात त्यांच्याकडनं पैसे घ्या. आता आपल्याला तुम्हाला सांगायचंय, त्या लोकांना सांगा, गेले पाच वर्षापूर्वी आपण ज्यांना निवडून दिलं त्यांनी कोट्यवधी रुपयाची माया जवळ केलेली आहे आणि ती माया आता ती आपल्यापाशी येते, सोडू नका. पाच वर्षापूर्वी त्यांची प्रॉपर्टी बघा आणि आत्ताच्या पाच वर्षामध्ये वाढलेली प्रॉपर्टी बघा. नुसती त्यांचीच नका बघू, तर त्यांच्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांची पण प्रॉपर्टी बघा. जुन्या कार्यकर्त्याला कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असन, भाजप असन, कुणाला त्रास दिला नाही हे तुम्ही आम्हाला बघायची वेळ आलेली आहे आता. जुन्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी पक्ष मोठा केला, पक्षाची बांधणी केली, तळागाळापर्यंत गेले, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला किंमत ठेवली नाही. मागं लोणावळ्यामध्ये आदरणीय पवार साहेब आले होते. पवार साहेबांनी काय विचारलं, बाबा रे आमच्या कार्यकर्त्यांना दम देऊ नका, आमच्या कार्यकर्त्याला जर दम दिला तर मी मला पवार साहेब म्हणतात. पवार साहेबांनी एक डाव राखून ठेवला होता. आज अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्याचं कारण असं आहे की ह्या तालुक्याची घडी जर बसवायची असेल, साहेबांपाशी जे आमचे नेते आदरणीय बापना साहेब गेले, बबन भाऊ वेगळे गेले, इतर पक्षाची लोक गेली, साहेबांना सांगितलं तालुक्याची घडी बिघडलेली आहे, समाजाची ज्या ज्या वेळेस बांधिलकी येते त्या त्यावेळेस पवार साहेबांनी निर्णय चांगले घेतलेले आहेत. आणि आजचा जो निर्णय आहे, पवार साहेबांनी घेतलेला जो निर्णय आहे तो आपल्याला मान्य करावा लागेल. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गेल्या पाच वर्षामध्ये जी घडी उलगडलेली आहे मावळ तालुक्याची, ती आपल्याला जर घडी बसवायची असेल तर आदरणीय बापूसाहेब भेगडे यांना निवडून दिलं पाहिजे. हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. कारण साहेबांनी ज्या ज्या वेळेस समाजाचे त्यांनी पाहिलंय, आजही आपल्याला पाहायला भेटतं, ज्या ज्या वेळेस भाजपचे ज्येष्ठ नेते बोलतात, ज्यावेळेस दिल्लीमध्ये आम्हाला काही जर प्रश्न मांडायचे असेल तर आम्हाला सगळ्यात पहिलं जर दार कोणाचं उघडं असेल तर ते पवार साहेबांचं असतंय. म्हणजे त्यांनी कधी पक्ष बघितला नाही. ज्या ज्या वेळेस समाजाचं काम असेल त्या त्यावेळेस त्यांनी घेतलेले निर्णय योग्य असतात. हे वेळ ही वेळ दाखवून द्यायची आपल्यावर आलेली आहे. म्हणून आज साहेबांनी अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांना पाठिंबा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत, भाजपचे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, मनसे आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे. शिवसेना दोन्ही पण आपल्याला मदत करणार आहे, काळजी करू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही मदत करणार आहे, ती पण काळजी करू नका. परंतु आपल्याला प्रत्येकाला समजून सांगितलं पाहिजे, आपल्याला भविष्यकाळामध्ये कुणाच्या जमिनीवर ताबे नसन घ्यायचे तर ही घटना घडल्या पाहिजे, यांना बाजूला केलं पाहिजे. मी त्या दिवशी वाचलं, मावळ वाचवा, सातबारा वाचवायचा असेल ना तर मावळ वाचवण्याची गरज आता आलेली. मी तुम्हाला एक तुम्हाला एक किस्सा सांगतो. ग्रामपंचायतमध्ये तुम्ही आम्ही सगळेजण काम करणारे कार्यकर्ते. बाबांनो, आज ह्या बाबांनी तीन हजार रुपये रेट फोडला असं लोक म्हणतात, मी म्हणत नाही, तिथं रेकॉर्ड होतोय. मला लोकांनी सांगितलं तीन हजार रुपयांनी पैसे वाटतात. तुम्हाला उद्या एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर ग्रामपंचायत लढायचं असेल तर किती पैसे वाटायला लागले याचा विचार करा.
उद्या पंचायत समिती लढायची असेल तर किती पैसे वाटायला लागेल याचा विचार करा. जिल्हा परिषद लढायची असेल तर किती पैसे वाटायला लागेल याचा विचार करा. आणि भविष्य काळामध्ये मतदान देताना सर्वसामान्य जनतेला सांगा, हा तुमचा पैसा आहे, त्यांनी वेगळ्या मार्गाने कमवलेला आहे, तो घ्या, परंतु मतदान करताना योग्य माणसाला मतदान करा. बापूसाहेबांचं विजन काय? तरुणांना नोकऱ्या देणं, महिलांना रोजगार निर्मिती करून देणं. आणि यांचं विजन काय? तरुणांना घाटाखाली नेणं, दारू पाजणं, मटण चारणं आणि वेगळ्या मार्गाला लावणं. हे विजन हे विजन यांचं आहे. महिलांना रोजगार उपलब्ध नाही झाला तर साड्या वाटणं. गेल्या पाच वर्षामध्ये कधी साड्या यांनी वाटल्या नाही. इलेक्शन निवडणूक आली आणि मग भाऊ तयार झाला आणि साड्या वाटप चालू झालं. हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. गेल्या पाच वर्षात वाटल्या का कोणत्या महिला बहिणींना साड्या? लाडकी बहीण कधी दिसायला लागली? निवडणूक जवळ आल्या. पाच वर्ष फक्त एकच म्हणले, मी कोणाच्या दहाव्याला येणार नाही, मैतीला येणार नाही आणि लग्नाला येणार नाही. मग हे काय करत होते? हे फक्त छापाई करत होते. पुढून तिकडनं फंड कुणी दिला? आदरणीय दादांनी दिला. दादा दादांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. हा काय त्यांचा यांचा शब्द नाही मावळ तालुक्याच्या आमदारांचा. ज्या टायमाला दादांका आमचे नेते जायचे त्यावेळेस ते सांगायचे की तुम्ही मला आमदार निवडून द्या आणि आमदार निवडून दिल्यानंतर मी एवढं तुम्हाला फंड देतो की तालुक्याचा बॅकलॉग भरून करतो. बरं, फंड दिला तुम्ही, आता माझ्याकडे पण आहे ना काही कागद आहे, मी तुम्हाला दाखवतो. माझ्या गावामध्ये आहे ना ते मी घेऊन फिरतोय बरं का, मी लोकांना सांगतोय. तिच्यामध्ये लिहिलंय, आमच्या गावामध्ये मी रात्रीपासून म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना कामाला लावलं, म्हणलं ही कामं कुठं कुठं झाले जरा शोधा. तर तिच्यामध्ये काम कुठं दिसलं नाही मला. तिच्यामध्ये ते म्हणले अहो ते अजून करायचंय म्हणून ते लिहिलंय, जरा ते पण बघा. हे आमदार जर उद्या निवडून आले नाही तर ते काम होणार पण नाही. त्याच्यासाठी त्यांना नीट समजून सांगा, बाबांनो हे पैसे दिले नाहीत. आज जलजीवनची परिस्थिती काय आहे? मागं जलजीवनसाठी गणेश तात्या सांगत होते मागं किंवा साठ टक्के केंद्राचे आणि चाळीस टक्के राज्याचे, अशी ही योजना आली. आणि योजना आल्यानंतर त्याच्यामध्ये जर पाईप पाहिले ना, पाईप पाईप असे गाडले गेलेले आहेत की जर माती टाकली की त्या पाईपातून पाणीच पुढे जात नाही, हे शंभर टक्के. बरं, हे जलजीवनचे उद्घाटन करायला कोण होतं? उद्घाटन करायला कोण होतं? हेच होते. आणि भ्रष्टाचार कोणी केला म्हणतात? अधिकाऱ्यांनी केला. अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकारी म्हणले आम्हाला तरी काय माहिती यांनी काय काय काम केलं. कॉन्ट्रॅक्टर यांचे, जेसीबी यांचे आणि पाईप पण यांचे. मला सांगा बरं, पाईप कुणाचे आले? यांचे जे यांचे भांडवलदार आहेत, जरा शोधा म्हणजे समजल. आज प्रत्येक गावामध्ये गटागटामध्ये, भावकी भावकीमध्ये आणि गावागावामध्ये भांडण लावण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते आमदार साहेबांनी केलं.
तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ते एकदा बोलले अख्खी भावकी एक करायची असेल तर मला बोलवा. आता भावकी एक करायची असली तर बोलवा, तिथं त्यांनी बोलवलं, म्हणले सगळे भेगडे एक झाले. ते परत म्हणतात भेगडे एक आले पुढं, म्हणजे भावकी कशी काय एक झाली? भेगडे जर तिथं उपस्थित आहेत भाऊ, भेगडे जर उपस्थित आहेत तर भावकी एक झाली कशी? पण मला तुम्हाला सांगायचंय, जर सगळा पक्ष एकत्र करायचा असेल तर तिथं बापूसाहेब भेगड्यांना बोलवा. म्हणून आज बापूसाहेब भेगडे हे उभे आहेत आणि सर्व पक्षी आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे, ग्रामपंचायतचा सदस्य त्यांच्या तालावर नाचणारा पाहिजे, संचालक विकास सोसायटी त्यांच्या तालावर नाचणारा पाहिजे, आणि मगच तुम्हाला त्यांची त्यांची जर गुणगान गायला, त्यांचा उदे उदे केला तरच ते तुम्हाला हे करतील. मला मावळच्या जनतेला आज आव्हान करायचंय, मी एक साधा कार्यकर्ता आहे, परंतु भविष्यामध्ये जर आपल्या तालुक्यामध्ये नवीन युवकांना जर संधी द्यायची असेल, नवीन युवकांना जर कार्यकर्त्यांना जर पुढं आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना मग समाजकारणात राजकारणात ठेवायचं असेल तर भविष्य काळामध्ये बापूसाहेब भेगडेसारख्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. कारण चांगला कार्यकर्ता संपवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर हे आमदार साहेबांनी केलं. कोणता कार्यकर्ता तयार केला? ही जी मागं बसल्यात ना, यांनी कार्यकर्ते तयार केले आणि तयार केलेले कार्यकर्त्यांवर पुढच्या काळामध्ये आपल्या समाजाची का बांधिलकी म्हणून काम करण्याची वेळ आलेली आहे. मला हात जोडून विनंती तुमच्या सर्व मायबाप जनतेला करायची आहे, येणारा काळ हा अत्यंत दुर्दैवी आहे. भविष्य काळामध्ये दोन चार दिवस राहिलेले आहेत आपल्याकडं. बा बाळासाहेब नेवाळ्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य होता, आता सुद्धा तुम्ही योग्य निर्णय घ्यावा आणि योग्य जे तुमच्या भाषणातून सांगावं त्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची, येत्या वीस तारखेला येणाऱ्या वेळेस सकाळी सात वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. पिपाणी हे चिन्ह घराघरांपर्यंत पोहोचवायचं काम करा आणि आपली भविष्यातली गावातली गावकी भावकी आणि कार्यकर्ता वाचवा, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे विचार थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नमस्ते. या ठिकाणी आदरणीय दत्ता पडवळ यांनी आपल्या तीव्र भावना कमीत कमी शब्दामध्ये प्रकट केलेल्या आहेत आणि ते म्हटले की मैं जो बोलता हूँ मैं करता हूँ. त्याच्या पुढे मी म्हणेल की मैं नहीं जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ. कारण या ठिकाणी जनता आहे, आता जरी ती शांत असली, बोलत नसली तरी येत्या वीस तारखेला या दडपशाहीच्या संदर्भामध्ये निषेध व्यक्त करून हुकुमशहाला आपली जागा दाखवणार आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. यानंतर मी मावळ नगरीचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व उद्योजक माननीय रामदास अप्पा काकडे साहेब यांना विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी विचार मंचावरती यावं आणि आपण ज्यावेळी बापूसाहेबांचा आपण फॉर्म भरत होतो त्यावेळी आपण जनतेला जे प्रबोधन केलेलं आहे त्याच्या.